प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या राजकीय पक्षाचा वर्धापन दिन नाशिक येथे संपन्न झाला आणि ह्या वर्धापन दिनाला उद्देशून मार्गदर्शन करताना पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे यांनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह केला. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, पक्ष संघटना फोडल्या जात आहेत, त्याचबरोबर आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी असतील यांची पळवापळवी सुरू आहे आणि प्रत्येक राजकीय पक्ष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं विजयी असं राजकीय गणित जे वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथ, विचार, भाषा, त्यांची मतदाराची टक्केवारी, निवडून येण्याची क्षमता, त्यांची वेगवेगळ्या पद्धतीची पावर यावर जे निवडणुकीचे आखाडे बांधले जातात, जे भाष्य केलं जातं, जे विश्लेषण केलं जातं आणि त्यावर कुठल्या पक्षाचा, कुठल्या जाती, धर्मापंथाचा उमेदवार निवडून येईल आणि त्याची रणनीती कशी ठरते यावर त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भाष्य केलं. आणि हे करत असताना त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संयम राखण्याचं आवाहन केलं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या पक्षाची राजकीय भूमिका हे ते लवकरच जाहीर करणार आहेत. पुढच्या महिन्यामध्ये गुढीपाडव्याला ते ह्या विषयावर शिवतीर्थावर सविस्तर बोलणार आहे. मित्रांनो, माझा मुद्दा हा आहे, एका राजकीय पक्षाचे नेते म्हणून राज ठाकरे हे कार्यकर्त्यांना संयमी होण्याचं सांगतात, वास्तववादी बोलतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली जी राजकीय आंदोलनं आहेत, ही आंदोलनं कशा पद्धतीने यशस्वी झाली, प्रश्न सुटला आणि ह्या जे मनसेचे कार्यकर्ते आहेत त्यांना कशा पद्धतीनं त्यांनी उत्साहित आणि प्रोत्साहित केलं, कशा पद्धतीने ते मार्गदर्शन करत असतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून राज्यातील विधानसभा असेल, लोकसभा निवडणुका असतील, याची पूर्वतयारी सर्व पक्ष करतायत आणि ते करत असताना त्या त्या पक्षाचे नेते हे कशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत, सूचना करतायत आणि सन्माननीय राज ठाकरे हे कशा पद्धतीनं सध्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करत असताना कार्यकर्त्यांना संयमी राहण्याचं आवाहन करतायत. त्यांनी एक विधान केलं, एका राजकीय पक्षाच्या बद्दल त्यांनी ते विधान केलं. त्यांनी आज सांगितलं, हा राजकीय पक्ष म्हणजे निवडून येणाऱ्या लोकांची मोळी आहे आणि त्यांचे जे वयोवृद्ध बुजुर्ग नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये अशाच पद्धतीनं निवडून येणाऱ्या लोकांची मोळी बांधली आणि राजकारण केलं. हा पक्ष जरी फुटला असला, याची शकलं झाली असली, गट पडले जरी असले तरी ते निवडून येतील, दोन्ही बाजूने निवडून येतील अशा पद्धतीचं विधान करत असताना हे सर्वच राजकीय पक्ष आतून एकच आहे, हे जनतेला मूर्ख बनवत आहेत. यांचा उद्योग, व्यापार, व्यवसाय आहे, राजकारण हा यांचा व्यवसाय आहे, अशा पद्धतीचं विधान करत असताना राजकारणातली सभ्यता, शिस्त, नियम आणि संस्कृती यावरही त्यांनी भाष्य केलं. थोरा मोठ्यांचा आदर करणं यावर बोलत असताना त्यांनी अशोक मामा जे वरिष्ठ अभिनेते आहेत त्यांच्याबद्दलचं एक वास्तववादी विधान करून राजकारणातली सभ्यता आणि संस्कृती यावरही त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. मित्रांनो, राजकारणात राहून संयमी राहणं, शांत राहणं, वरमाव बोट ठेवणं, वास्तववादी बोलणं, जनतेच्या हिताचं बोलणं हे यावर राज ठाकरे ओळखले जातात. मित्रांनो, कुणाचा मुलायजमा न ठेवता कोण नाराज होईल, कोण आपल्या विरोधात जाईल यावर लक्ष न देता महाराष्ट्रातील जनता त्यांचं हित कशामध्ये आहे यावर राज ठाकरे सातत्यानं बोलत असतात आणि म्हणून त्यांच्या पक्षाला एवढ्या वर्षामध्ये फार मोठं राजकीय यश जरी मिळालं नसलं तरी जनतेच्या मनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांच्याबद्दल एक आस्था आहे, एक आदर आहे, एक निष्ठा आहे. कारण ते जनतेच्या मनातलं बोलतात. राजकारणावर भाष्य करताना सर्वसामान्य माणूस, मतदार हा म्हणतो हे सगळे एकच आहेत, हे सगळे जनतेला मूर्ख बनवत आहेत आणि ह्या गलिच्छ राजकारणाशी आपल्याला काही देणं घेणं नाही. राजकारणासाठी, सत्तेसाठी ही लोक काही करतात असं लोक बोलतात. आणि तशाच पद्धतीनं तळमळीनं, पोटतिडकीनं राज ठाकरे हे सातत्यानं त्यांची पक्षाची भूमिका, त्यांची भूमिका हे मांडत असतात आणि म्हणून त्यांचं वेगळंपण ह्या ठिकाणी लक्षात येतं. मित्रांनो, इतर राजकीय पक्षांची बांधणी आणि त्यांची व्यूहरचना आणि सन्माननीय राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतात, अनेक वेळा आपण पाहिलं असेल की राज ठाकरे वाहतुकीची कोंडी झाली असताना स्वतः उतरून वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. मित्रांनो, जे मनामध्ये आहे ते बोलणं राजकारणात याला सुद्धा फार मोठी हिंमत लागते. आणि म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये मी मागे सांगितलं होतं, सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, राज ठाकरे साहेब असतील, फार थोडे नेते महाराष्ट्रामध्ये असे आहेत जे वास्तववादी बोलतात, जे खरं बोलतात आणि ते कुणाला घाबरत नाहीत. आणि म्हणून सन्माननीय राज ठाकरे यांचं राजकारणातलं वेगळेपण हे जनतेला आणि मतदारांना भावतं. राजकारणातलं यश अपयश हे राजकारणातच नव्हे, कुठल्याही क्षेत्रामधलं यश अपयश हे येत जात असतं. परंतु सर्वसामान्यांच्या मनामध्ये एखाद्या पक्षाची, एखाद्या नेत्याची इमेज ही महत्त्वाची असते. सर्व पक्ष जाती धर्म पंथाचं भाषेचं राजकारण करत असताना धर्म जाती पंथाचं राजकारण मला नको आहे असं विधान करून कुठल्याही कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला मी जात धर्म पंथ भाषा यावरून महत्त्व देत नाही अशा पद्धतीचं सार्वजनिक विधान सन्माननीय राज ठाकरे करतात. यावरून राजकारणाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन हा आपल्या लक्षात येतो.
मित्रांनो, आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रातली राजकीय सभ्यता, संस्कृती, थोरा मोठ्यांचा आदर, विरोधकांचा आदर हे आपण सातत्यानं पाहिलेलं आहे. परंतु अलीकडच्या राजकारणामध्ये राजकारणाची पातळी खालावलेली आहे आणि अशा वेळेस एका राजकीय पक्षाचा नेता हा कार्यकर्त्यांना संयमी राहण्याचं, शांत राहण्याचं, जाती धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन मानवतावाद जोपासण्याचं आव्हान करतो, तेव्हा निश्चितपणे काहीसं समाधान वाटतं. महाराष्ट्रातील तमाम जे मतदार आहेत हे सगळ्याच राजकीय पक्षाची कारकीर्द असेल, त्यांची व्यूहरचना असेल, त्यांची काम करण्याची पद्धत असेल, यावर लक्ष ठेवून असते. आणि म्हणून नवनिर्माण होत असताना, राजकीय आणि सामाजिक परिवर्तन होत असताना आता मतदार हा अत्यंत कुशल झालेला आहे. मतदार हा सुशिक्षित, प्रगल्भ, दूरदृष्टिकोन असणारा मतदार झालेला आहे आणि त्यामुळं प्रत्येक राजकीय पक्षाची आणि त्यांच्या नेत्याची समीक्षा हा मतदार अत्यंत व्यवस्थितपणे करत असतो. निवडणुकीच्या राजकारणाचा निर्णय काय असेल तो असेल, परंतु सार्वजनिक आणि सामाजिक जीवनामध्ये स्वच्छ आणि चांगली भूमिका जर कोणी घेऊन पुढे येणार असेल तर निश्चितपणे महाराष्ट्रातले सभ्य सांस्कृतिक धरोहर असणारे जनता, मतदार हे त्यांचं स्वागत निश्चितपणे करेल. म्हणून ही राजकारणातली सुखद गोष्ट, चांगली गोष्ट, मनाला भावणारी गोष्ट आपल्या प्रेक्षकांशी शेअर करावी हा आजच्या ह्या व्हिडिओ मागचा हेतू होता. मित्रांनो, राज ठाकरे त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या पक्षाबद्दलची आपली मतं असतील ती आपण कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करावी. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काय राजकारण सुरू आहे त्याला वेगवेगळे कंगोरे आहेत.
आपल्याला काय वाटतं? आपण सुद्धा समाज माध्यमातून व्यक्त होत असता आपण यावर भाष्य करावं, व्यक्त व्हावं अशी विनंती करतो. तूर्त आज या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीचे विश्लेषणात्मक व्हिडिओ हे सातत्याने बनवत असतो. जनतेचा प्रतिनिधी ह्या नात्यानं, पत्रकार ह्या नात्यानं तटस्थ समीक्षा करणं आणि जनतेच्या हिताचं, फायद्याचं, जनतेच्या मनातलं बोलणं हे मी माझं कर्तव्य समजतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.